नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पूर्व एम I D C परिसरात आहोत. एम I D C परिसरात सातत्याने गेले दोन ते तीन दिवस सातत्याने वायुगळती करण्यात येते. आपण बघितलं तर अनेक नागरिकांच्या तक्रारी आपल्याकडे त्यानिमित्ताने येत आहेत. सातत्याने वायुगळती करण्यात आल्यामुळे आजूबाजूला रहदारी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या घरामध्ये किंवा असू असू द्यात किंवा इतर परिसरामध्ये असू द्यात, मोठ्या प्रमाणात धुराचं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि डोळे डोळे चुरचुरणे किंवा अनेक वा घाणीचा सा घाणीचा वास असा मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे नागरिकांना विविध समस्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. आता सध्या आपण बदलापूर पूर्व एम I D C परिसरात बघितलं तर धुराचं साम्राज्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी अधिवेशनामध्ये देखील हा मुद्दा स्थानिक आमदार अ, स्थानिक शिक्षक आमदार यांनी घेतला होता आणि या कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली होती. परंतु असं असताना देखील या घटनेला काही दिवस तर उ- उलटले नाही तर पुन्हा एम I D C कंपन्यांकडून अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण बदलापूर शहरामध्ये घडवत असल्याचा प्रकार सध्या समोर आलेला आहे. आपण बघितलं तर अनेक वेळा तक्रारी करून देखील अ, या कंपन्यांवर कारवाई का होत नाही असा प्रश्न आता नागरिक विचारताना दिसत आहेत. अ, शिक्षक आमदारांनी हा प्रश्न स- अधिवेशनामध्ये उपस्थित केला असल्यानंतर संबंधित मंत्री पंकजा मुंडे यांनी या कंपन्यांची नावं त्यांच्याकडे मागितली होती आणि या कंपन्यांवर कारवाई करण्यात येईल असं देखील त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु असं असताना देखील तीन ते चार दिवस झाल्यानंतर देखील तीन ते चार दिवस असं असताना तीन ते चार दिवस झाले आणि पुन्हा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात वायुगळती या या शहरामध्ये या कंपन्यांच्या माध्यमातून होते. सध्या बदलापूर पूर्व परिसरात अनेक नागरिक या ठिकाणी राहतात. आपण बघितलं तर आणि अशा का मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण या या कंपन्यांकडून करण्यात आल्यामुळे त्यांना देखील विविध समस्यांना ठिकाणी सामोरं जावं लागतं. अनेक वेळा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हे देखील काही कंपन्यांवर दाखल करण्यात आलेत, परंतु गुन्हे दाखल झाल्यानंतरही या कंपन्यांना कुठेतरी आळा बसणं गरजेचं असल्याचं आता नागरिकांचं मत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना त्यामुळे नागरिकांना या ठिकाणी सामोरं जावं लागतं. आता कधीपर्यंत या कंपन्यांवर कारवाई होते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.